हिरव्या कलरचं आहे.
हम्म.
हे असतील ना कालवं?
हम्म. एकच पीस असणार.
कसा खेकडा खा, ही पूर्ण खाडी Shinane काढायला, पण त्याच्यासोबतच आपल्याला कालवं कशी काढतात ही पण दिसली. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आणि आज आपण एक नवीन व्हिडिओ शूट करायला चाललोय. तर काही दिवसापूर्वी मी शिनानेचा व्हिडिओ टाकलेला आणि म्हणजे ती कोकणातली सगळे खाद्यसंस्कृती आहेत आणि त्या बऱ्याचसे व्हिडिओ माझे व्हायरल आहेत रील मार्फे. तर मी आज ते Shinane दोन प्रकारचे असतात. शिनानेची शेती पण केली जाते, तर Shinane खाडीतून पण काढले जातात. तर खाडीतून Shinane कसे काढले जातात हे आज आपण बघूया. तर ही आहे इकडे आडारी नदी आणि हा आहे आडारीचा पूल, इकडे थोडासा पुढे आहे तो. काही दिवसापूर्वी ज्यावेळी आंगणेवाडी जत्रेच्या अगोदर मी जे तुम्हाला रील मार्फे दाखवलेले Shinane, ते मला इथेच भेटलेले. तर आलोय आपण आता आडारी पुलावरती आणि आपण इकडे Shinane काढणार आहोत. आणि ते काका आपल्याला इथं भेटलेले, त्यांना आपण रिक्वेस्ट केलेली की आम्हाला पण Shinane कसं काढतात ते दाखवा, आणि म्हणून आम्ही इथं आलोय. तर चला आपण त्यांना भेटूया. काका इकडे ते पाण्यामध्ये उतरून ऑलरेडी Shinane काढायला सुरुवात केली आहे आणि ते असे आतमध्ये आहेत. चला बघू आपण.
खारं पाणी.
हे काका इकडून काढतायत.
हो.
म्हणजे हे आतमध्ये असतात कायच्या?
हो.
याच्यातच तयार होतात हयच?
हा.
हयच तयार होतात?
होय होय. हा एक महिन्याचा सीझन असतो. हा.
एकच महिना?
हा, हे छोटे असतात एकदम, नाचणीच्या ह्याच्या एवढे, नंतर ते वाढतात.
हा हा
आणि ह्याला उद्या पावसाचं पाणी मिळालं गोड का एका खेपेने डेड होणार सर्व.
हा, म्हणजे गोडं पाणी आलं की मरतात.
हा हा, पावसाचं पाणी आलं ना, पहिल्या पावसात फिनिश.
हा हा, मग ह्याच्यापेक्षा जास्त वाढत नाही साईज याची, एवढेच
नाही वाढते.
वाढतात.
हो, पण आम्ही हे
रोज काढतास?
हो रोज म्हणजे हा एक महिना सीझन फक्त. आलं लक्षात? एक महिना सीझन.
हा हा. फक्त इकडे ह्या आतमध्येच ह्याच्यातच भेटतात का ह्या गोलात?
हो ना, खाली पण इकडे पण मिळतात. आलं लक्षात?
हा हा.
हा, पण त्यांना पाणी ना ते असं पाहिजे प्रेशरली.
तिथेच वाढतात.
हा, तिथेच ते वाढीचा पोषक वातावरण.
ही करप ना,
हो, ही करप. हो
ही लागली पायाला वगैरे तर सगळं असं कापतं, जखम बरी नाही होत ना लवकर
नाही होते जखम
याची, करपाची.
होते बरे, आमची होते, पण तुम्हाला ते सवय नाही ना तुम्हाला.
हा.
हे बघा, हे असे घाण्या नसतात. हे बघा आले.
हे जे दिस
हम्म, हम्म.
ते असे एकदम रुतलेले असतात काय?
हो, तर एकदम ते काही त्यांची पाळं असतात. ही बघा दिसली.
हो हो.
हा हा, ते आधार घेऊन राहतात मग ते पाळाचं. आलं लक्षात? साईज होते मोठी, पण मोठी ठेवायला हे
बरोबर, अजून पण असतात ना ते.
अजून पण असतात. हो, मग मला नाही तुला काय मिळतं ते घ्यायचं.
बरोबर.
100 रुपये किलो विक्री करतो आपण.
100 रुपये किलो.
हम्म.
आणि या सीझनला जर तुमच्याकडे वगैरे भेटतात का दरवेळी, कोणी मागितले तर वगैरे?
हो होय होय, मिळतात. अगोदर सांगायचं आदल्या दिवशी, मग आम्ही इतर गिरायकाला कस्टमरला देणार नाही.
हा हा. मी पण, तू पण काढतोय, आधी पण काढतोय इकडे. याची शेती करतात ना?
हा हा, शेती करतात. हो, तिकडे करतात.
आणि मग शेतीत जे मोठे करतात ते पिल्ला वगैरे कुठून आणतात मग
हम्म. ते बी मिळतं मत्स्य खात्यामधून सर्व प्रकारचं मिळतं.
याच?
ह्याची सुद्धा आता शेती करतात कालवाची.
हा, कालवाची.
हो.
आता खूप हळूहळू दुर्मिळ होत चालले ते सगळे मिळायचे.
काय हे?
हो.
हो, हे एवढा नाचण्याच्या आकारा एवढा की ना त्यांचा हे असतो का, पहिलं बी असतं ते पूर्ण हिरवीगार दिसणार तुम्हाला.
हा हा.
हे आता कसं दिसतं हिरवगार, तशी ती दिसणार आणि मग नंतर ते वाढतात.
हो.
पण प्रेशरने पाण्यालाच असतं. आता भरतीचं पाणी असतं की ना, त्यावेळी उलट पाणी वाहतं.
हम्म हम्म.
आता सुकते म्हणून हे उलट.
मिळतं पण तिकडे नदीचं पाणी शापच सुकलंय हो.
हो हो, शाप सुकले.
हे दिसत.
हे एकदा तरी खाल्ले का तुम्ही?
खाल्ले ना, त्या दिवशी खाल्ले, ते काका होते ना त्यावेळी नेलेले आणि मी त्याचा व्हिडिओ पण केलेला, तो खूप व्हायरल झाला.
हो. हा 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 हा.
आणि उलट मलाच लोक विचारायला लागले तुम्ही विकता का?
हो
<laughs> आणि आपलीच लोक, म्हणजे कित्येक मालवणातलीच लोक मला विचारत होती तुला कुठे मिळाले म्हणून.
हो. हा, हे दुर्मिळ आहे म्हणजे कसं नॅचरल.
हम्म हम्म. बरोबर. आणि आजकाल खूप कमी आणि शेती करणाऱ्यांकडेच मिळतात, बाकी असे खाडीतले खूप कमी दिसत आहेत आता.
हो हो. हे बघा, हे कालू हे बघा,
हम्म हम्म.
आलं लक्षात? त्याला हे ते चिकटून राहतात हे बघा.
हो,
हम्म.
पण चव खूपच भारी आहे.
हो, बनवण्याची आपली पद्धत होईल.
हम्म. गोव्यात भरपूर गावतात नाही?
ती साईज मोठी असते.
हा.
आता कालू काढलं ना तेवढ्या साईजची तिकडे हे करतात.
हा.
आलं हे चिकटून हे असतात ते.
हम्म हम्म.
आणि सांभाळून या करावं लागतं, किती कंजेस्टेड जागेत हे.
तरी किती वेळ लागतो तुम्हाला 1-2 किलो काढायला?
हे
हो.
हो, एक अर्धा तास.
तुम्हाला आता ती सवय झाली आहे.
होय होय.
हे सगळे इथे हिरवे दिसत आहेत ते तेच आहे ना?
तेच सगळं. हो, हे बघा,
हम्म. होय, दगड नाहीच, सगळे करपाच आहेत काय इकडे?
ते दगडानं करप पकडतात.
हम्म हम्म. मग इकडे कालवं पण भेटत असतली ना?
हो भेटतात. मी पण कालवा पण हे करतो. आता हे फोडून याची कालवा काढणार.
म्हणजे आतमध्ये मांस असणार त्याच्या?
हो पाहिजे दाखव.
हा, दाखव. हळू हाताला वगैरे लाग.
हे बघा.
हो रे. हे कालवं ना?
हा, हे कालवा.
हम्म. बघा, ही आहेत कालवं, माझं सर्वात आवडतं. पहिल्यांदा बघितलंय मी पण असं काढताना. आम्ही बाजारातूनच विकत आणायचो. ही बघ कालवं. किती भेटले तरी 1-2 किलो?
होय होय. जरा उशीर झाला यायला.
त्यातून कालवं काढताला त्याच्यातून?
हो, आता दाखवली ना तुम्हाला.
हो हो.
हे बघ, एकदा दाखवतो परत.
नाही म्हणजे हे जे बाहेर घेऊन येलात त्याच्यातून असं म्हण.
हो, ते हे काढते वेळी की ना ह्यांना चिकटलेले असे असतात, त्यामुळे आणि ह्याला ब्रेड सारखी धार असते.
हम्म हम्म हम्म. हो हो, ते लागलेलं माझ्या एकदा पायाला.
हां, त्यामुळे हां हां, ते हे होत नाही काय.
हे बघा केवढं कालू असतं बघा.
तेव्हा हे अगदी नॅचरल आहेत ना.
नॅचरल तर.
काय काय लोक ते विकायला हे टाकून आणतात ना हो, सोडा, मग ते मोठे दिसतात.
हो सोडा. तेव्हा व्यावसायिक धंदे.
बघा हे कालवं, आपल्याकडे कालवच म्हणतो ना,
हो कालवाच.
म्हणजे या करपालाच पकडून असतात तरी.
हां हां, त्यांना सुद्धा आधार पाहिजे ना.
हम्म. हे जिवंत आहेत ना हे? हे
काय होय. हे बघा
बघा इथं बी छोटी.
दिसला
होय.
तुम्ही काढणार हे बघा, हे इथे आहे बघा. हे बघा, हे असे ना
हम्म.
पकडतात ते.
बरेच आहेत मोठे पण.
हो, पण हे असं फास्ट भेटणार नाही.
आता ह्याच्यात कालवं असतील ना?
हो कालू आहे ते तुम्हीच काढलं.
हो.
हां पाहिजे फोडून.
हे बघ. नाही मी फोडते. फोडलं फोडलं.
हे बघा, हे असे ना पकडतात त्याला.
हा हा हा, ते हळूहळू.
थांबा, तुम्ही बाजूक राहा. आमचा कसा सराव असतो तो.
हे बघ.
हे बघा, हे दिसले असे Shinane पण जुकडून असतात.
आणि ते तिकडे मगाशी करप काढत होते, म्हणजे त्याच्यातून ते कालवं काढणार होते नंतर.
हो हो, साईज छोटी मोठी.
मी त्यांना विचारलं काय करताय, तर म्हणाले करप काढतोय. तिथं कोणतरी होतं एक, तो काय आहे वाटतं अजून पण.
हे बघा, हे दिसले, हे घेऊन जा तुमका असेच.
म्हणजे ह्याच्यात कालवं असणार.
हो, म्हणजे साईजवर असतं ते. आता हे कसं सगळ्यात मोठं भेटलं, ह्यापेक्षा तो चौपट पाच पाच मोठे असतात, समजला.
मोठं भेटलं. हा. पण आहे त्यात.
Shinane काढायचे ना.
होते विक्री इथं?
हां, विक्री होते, ऑर्डर हॉटेलवाले सांगतात डायरेक्टच घेऊन या आम्हाला, इथे बसू पण नको.
विक्री होते? बरं बरं.
पण तसा वेळ पाहिजे ना हॉटेलला द्यायचे पाहिजे तर.
हो. खेकडे आहेत बारीक बारीक.
हे कालवंका सुद्धा हॉटेलला डायरेक्ट मागणी.
मागणी.
ते ना का डिश काय 400 रुपये म्हणा, 500 रुपये खाणारे पण लोक.
त्या दिवशी आम्हाला एकाने सांगितलं, हे गोव्यात आहेत ना, ह्याच्या हॉटेलमध्ये डिश असतात, मसाला फ्राय, रवा फ्राय.
हां डिश हो हो तिकडे फेमस. आणि त्यांची साईज पण मोठी असते.
तिकडे खूप म्हणे फेमस. ह्याला आता हिरवा कलर नाहीये तरी पण ते Shinane आहेत.
तो डेड आहे तो.
डेड आहे का?
हो.
म्हणजे असा कलर बदलला की ते मेलेले असतात.
हम्म, हम्म. नाही, आहे आहे, जिवंत आहे.
आहे.
हम्म, हम्म.
कारण मी ते गोव्याचं बघितलेलं ना, तर काय कायला कलर असा असा नव्हता, हे असे होते काळपट.
हां हो असे होते. हां, काळपट होते. आणि कसा ह्याच्यावर हे थोड्या थोड्या अंतरावरही फरक होतो. आता आपली बोलीभाषा कशी बदलते.
बरोबर.
हम्म.
खेकड्या हिरव्या कलरचं आहे, पिवळ्या कलरचं पण आहे.
हम्म.
धारच लय दिसते याला.
धार तर आणि आमचं रोज रक्त जाणारच इथे.
खाली.
हे बघ, ह्यो हात हा ना माझो थंय बघ.
हो.
मोठे आहेत. सावकाश काढायचे, काय घाय काय नाही तर हे रक्कत येणार ना. हे मोठे बोटी असतात ना, टॉलर, त्यांच्या पूर्ण तळाला हे भेटतात. हां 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 कंपल्सरी पाण्यात.
हा, टॉलरला खाली लागत असतील ते, कायम पाण्यात उभे असल्यामुळे ना.
हां, ते वर येते वेळी की ना ते हे करतात काय ते मच्छीमार दिसला साड.
त्याच्यात आता हे असतील ना कालवं.
एकच पीस असणार खूप म्हणजे.
हम्म हम्म.
हे बघ खडकाला कसं आधाराने पकडायचं
हम्म.
पाहिजे साईजला. हां
ह्याला आज असे ठेवले Shinane नेऊन तर काय होत नाही ना
काय नाही होत.
आमच्याकडे.
जरा तू कोयतो जरा बाजू करशा.
असा एक तो फिल्टर लावून फोटो काढणार.
सुकती भरती असते ना समुद्राला, ते सुकतीला ते हे करतात.
हां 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 हां.
मग तो ठराविक टाइम असतो, म्हणजे आता हे कसं आपलं
हम्म हम्म.
त्या टायमिंगला मात्र हजर राहा.
हो, त्यालाच बरोबर.
माहिती आहे त्याला.
हिरव्या शिंपल्या म्हणतात त्याला.
हिरव्या शिंपल्या ना, कुळचे म्हणतात त्याला.
कुलचे. हा, एकाने टाकलेलं आमच्याकडे कुलचे म्हणतात.
कुळचेत म्हणतात त्याला. Shinane मोठी साईज असते.
हम्म हम्म. लोकांना म्हणायचं असतं की कोकणी म्हणजे चीनी लोकच आहेत असं एका दोघांनी तर मला सांगितलेलं.
जाऊ दे ते. हो.
आपण उगाच चीनवाल्या लोकांना नावं ठेवतो, कोकणी लोक तुम्हीच पहिले चीनवाले आहात म्हणून काही खाता.
हो. <laughs>
थांब, फोटो काढा मला.
तू बोला नको.
आता आपण याच्यातून कालवं काढूया. काकाने आपल्याला हे मोठं दिलंय, जम्बो बकासूर.
बकासूर म्हणजे काय बिग साईज म्हणून आम्ही असं आपल्या भाषेत
सापडलं, निघालो.
ना.
कसा खेकडा खातोय.
मीटर अंतरावर आहे. बोला.
खेकडे खातायत. ते पण आहे केवढा मोठा खेकडा. ही पूर्ण खाडी.
ह्याला काय कॅल्शियम भरपूर असतं कालवाक.
गरम पण असतात ना भरपूर.
हो, जास्त खाऊ नये म्हणजे
उष्ण. हम्म हम्म.
उष्णता असते.
मध्यम असं काय हे नाही.
खेकडा खातोय ते. तर इथे काका आपल्याला कालवं फोडून देत आहेत. ही आहे कोळंब आडारी खाडी. आता आपण निघालोय Shinane काढून, कुलचे काढून. पहिले आपण इकडेच विकत घेतलेले, इथंच रोडला होते आणि याच काकांकडून आपण विकत घेतलेले. पाटकर काका यांच्याकडूनच आपण व्हिडिओ शूट करून घेणार होतो,
हो हो,
पण त्यांचा थोडा आता पाय बरा नाहीये म्हणून आपल्याला या काकांनी दाखवले.
भरपूर असतात ते. म्हणजे मधाचं पोळं असतं ना, मधाचं पोळं असे मासक्या कसं असतात
इथे का? हां
पण तेवढं ह्याच्या एवढ्या
हिरवळ हिरवळ सर असं
चादर दिसणार तुम्हाला.
चादरीसारखं एकदम. त्या टायमाला तुम्ही आलात ना.
हो तू
हो, हे बघा, हे काढलेत आता. आता हे विकायला ना.
हो,
तर हे Shinane आपल्याला काकांनी दाखवले.
घे गप.
काका तुमचं नाव?
उमेश जयवंत नाटेकर.
नेहमी काढता तुम्ही?
हो, म्हणजे वर्ष एक सीझन असतो, एक महिना, एक दीड महिना.
आणि जर कधी त्या सीझनमध्ये भेटतात, आणि जर कधी कोणाला पाहिजे वगैरे असतील तर
हो हो
आता जरा कमी झाले आहेत,
मिळतील का?
हो हो.
म्हणजे काढून काढून आम्ही
हम्म,
बरोबर.
कमी झाले आहेत.
हम्म,
म्हणजे 2-3 पायपामध्येच असतात तिकडे.
हम्म.
पण जर कोणाला पाहिजे असतील तर मिळतील का?
देतो ना,
आता जरा शॉर्टेज झाले आहेत, म्हणजे कमी आले आहेत. कालवा मिळते म्हणजे.
द्याऊया, तुम्ही सांगितलात ना, द्याऊया तुमका.
काढून मिळतील
होय होय. नाही, गिऱ्हाईक इथे भरपूर असतं, तेवढा
इथेच का?
हो बरोबर.
म्हणजे इकडेच संपून जातात.
कोटा नाही आहे तेवढा. हो.
हे बघा, ही आहे आडारी वाडी आणि ही आडारी कोळंब आडारी खाडी.
हम्म, हम्म,
आणि इथं आपल्याला ही काकांनी माहिती सांगितली, त्यासाठी धन्यवाद काका तुम्हाला.
हम्म, हम्म.
आता आपण हे घेऊन जातोय घरी.
इकडे.
माझा इथं हात कापला, कुठे दिसत नाहीये. इथं माझा हात कापला. हे बघा, सगळी बोटांना ते सगळं असं खरखर खरखर झालंय पूर्ण ह्या बोटांना पण. अशा प्रकारे आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि आपण गेलेलो Shinane काढायला, पण त्याच्यासोबतच आपल्याला कालवं कशी काढतात ही पण दिसली. आणि परत आपण कधीतरी कालवं वगैरे काढायला मी जाणारच आहे, स्पेशली फक्त कालवासाठी. पण आज कालवं पण मी पहिल्यांदा बघितली की कालवं कशी काढली जातात वगैरे. मला खरंच माहीत नव्हतं हे असं आहे. तुमच्या सर्वांना हे दाखवण्याच्या ह्याने मला पण काही गोष्टी कळाल्या. आणि आता आम्ही Shinane घेऊन आलोय घरी. अशा प्रकारे आजचा व्लॉग हा मी इथेच संपवते. आणि तुम्हाला हे Shinane कालवाचा व्लॉग हा कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.